रसिकहो नमस्कार. 64व्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेत काल सादर झालेलं नाटक राजेंद्र पोळ लिखित भर चौकात गांधी पुतळ्यासमोर या नाटकाचा हा आढावा. लेखक श्रीयुत राजेंद्र थिटे. नाटकाच्या शीर्षकावरूनच हे नाटक एखादा सामाजिक प्रश्न उभा करणारं नाटक असेल असा अंदाज येतो आणि तो बराचसा खरा ठरतो. हे नाटक एका आगळ्या प्रेमकथेभोवती गुंफलं असून तिची अखेर ऑनर किलिंग या सामाजिक समस्येनं होते. भर चौकात गांधी पुतळ्यासमोर नायक मुरली हा नायिका मोहिनी हिचं अचानकपणे जबरदस्तीनं चुंबन घेतो आणि तिथून पळ काढतो. या प्रसंगानं नाटकास प्रारंभ होतो. स्वाभिमानानं आणि अपमानित झाल्यानं मोहिनी थेट पोलीस स्टेशनमध्ये धाव घेते. तिथला सुस्त कारभार, तिथे उपस्थित राजकारणी मंडळीत उठबस करणारा वकील हे सारे तिची FIR नोंदवून घेण्यास टाळाटाळ करतात. तर त्याचवेळी पळून गेलेला मुरली जणू त्याच गांधी पुतळ्यानं उपदेश केल्यासारखा सत्याची कास धरून स्वतः पोलीस स्टेशनमध्ये हजर होतो आणि आपल्या कृत्याचीच कबुली देतो आणि त्यासाठी शिक्षाही भोगायला तयार होतो. राजकारणातील महत्त्वपूर्ण व्यक्ती, विविध पुरस्कार प्राप्त असे तालेवार वजनदार महिपतराव यांचा मुरली हा पुतण्या असतो. निसर्गप्रेमी, कृषीप्रेमी असा हा मुरली महिपतरावांचा लाडका असतो. पालकमंत्री माधवराव यांच्या घराण्याशी महिपतराव यांचे जवळचे नातेसंबंध असतात. महिपतराव पोलिसांच्यावर राजकीय दबाव आणतात आणि प्रकरण दाबून टाकण्याचा प्रयत्न करतात. परंतु याचवेळी नारीशक्ती संघटनेच्या मयुराबाई मोहिनीच्या बाजूनं उभे राहतात आणि पोलिसांना तक्रार घेण्यास भाग पाडतात. नारीशक्ती संघटनेचे मोर्चे, चळवळ या मार्गानं या प्रकरणाला सामाजिक चव्हाट्यावर प्रसिद्धी मिळवून देतात. इकडं राजकीय हितसंबंध, प्रतिष्ठा जपण्यासाठी महिपतराव, माधवराव ही राजकारणी मंडळी मोहिनीला तक्रार मागं घेण्यासाठी वारंवार विनंती करतात, परंतु ती त्यांना दाद देत नाही. दरम्यान मुरली मात्र घरी दारी पोलीस स्टेशनवर मी गुन्हेगार आहे, शिक्षा भोगायला तयार आहे, माझ्यामुळं मोहिनीला कोणत्याही प्रकारे त्रास होऊ नये अशीच माझी इच्छा आहे. माझ्या हातून घडलेलं कृत्य केवळ ती आवडल्यामुळं आणि मी अनावर झाल्यामुळं घडलं आहे, इतकंच नाही तर माझं तिच्यावर प्रेमही आहे, असं वारंवार सांगत असतो. तो मोहिनीची 2-3 वेळा समक्ष भेट घेऊन तिची क्षमा देखील मागतो, परंतु मोहिनी त्याला क्षमा करायला नकार देते. एकंदरीत प्रकरणाचा ताण असह्य झाल्यामुळं मोहिनीची विमनस्क विचारमग्न अवस्थेत मुरलीशी नदीकिनारी भेट घडते. आतापर्यंत तिला मुरलीचं साधं, सरळ, प्रामाणिक, निरागस वागणं, तिचा आत्मसन्मान जपण्याचा त्याचा चाललेला आटोकाट प्रयत्न यामुळं तिचंही मन मुरलीकडं ओढ घेऊ लागलेलं असतं. ती या भेटीत त्याच्या प्रेमाचा स्वीकार करते.
परंतु त्याच रात्री मोहिनी अचानक मृत्यू पावते. त्याच गांधी पुतळ्यासमोर तिचं शव आढळून येतं, जिथं या प्रेम कहाणीला सुरुवात होते. ही आत्महत्या असल्याचं पोलीस भासवतात, पण तिथेही मुरली येऊन पोहोचतो आणि उपस्थित साऱ्या कुटुंबियांसमक्ष तिचं आणि आपलं प्रेम प्रकरण मान्य नसल्यामुळं तुम्हीच सगळ्यांनी मिळून मोहिनीचा खून केला असल्याचा आरोप तो कुटुंबियांच्यावर करतो आणि त्यासाठी पाठपुरावा करण्याचा निश्चय तो बोलून दाखवतो. मोहिनीच्या शवासमोर बसून तो आकांत करतो. अखेर तो कुटुंबियांशी कसा लढा देतो, त्यात यशस्वी होतो का, हे प्रश्न अनुत्तरित ठेवून ऑनर किलिंग या सामाजिक प्रश्नाकडं बोट दाखवणाऱ्या या नाटकाचा पडदा पडतो. यातील प्रमुख भूमिका उत्तम बनकर यानं भूमिकेचा सुयोग्य तोल राखत चांगली वठवली आहे. मोहिनीच्या भूमिकेत प्रणवती ढवळे हिनं देखील चमक दाखवली. अन्य सहाय्यक भूमिकांच्यामध्ये अक्षय वाघमारे, गीतांजली देसाई, प्रसाद काशीद आणि इन्स्पेक्टरच्या भूमिकेत सलीम हिप्परगीकर यांनीही त्यांना चांगली साथ दिली. दिग्दर्शिका शीला जामदार यांनी एकूणच सगळ्याच कलाकारांच्या संवादफेकीकडं अधिक लक्ष दिलं असतं तर नाटक आणखीच उंचीवर गेलं असतं. सुटसुटीत आणि यथोचित असं नेपथ्य डॉक्टर नवनाथ कोळी आणि प्रसाद काशीद यांनी दिलं. प्रकाश योजना सूरज आनंद तर पार्श्वसंगीत प्रसन्न काळे यांचं होतं. ही बाजू देखील समाधानकारक. रंगभूषा वेशभूषा राजश्री ढवळे, रेवती ढवळे आणि श्रीकांत घेवारी यांची होती. एकूण ही सर्व अंग ठीकठाक होती. अशा तऱ्हेनं स्पर्धेतील हा एक चांगला नाट्यप्रयोग संपन्न झाला. स्पर्धेत आज सादर होणारं नाटक युटोपिया सादर करणारा संघ आहे लोकरंगभूमी सांगली.